मित्रांनो, कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, तलाठी असतील, त्याच्यानंतर यूट्यूब चॅनल असतील, त्याच्यानंतर व्हॉट्सअप ग्रुप असतील, याच्यावरती शेतकऱ्यांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावरती विचारला जाणारा प्रश्न म्हणजे अतिवृष्टी अनुदान कधी वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे फार्मर ID नव्हते, त्यांनी फार्मर ID काढले. काही शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केली, पण अद्यापर्यंत शेतकऱ्यांना म्हणजे अनुदानाचं वितरण करण्यात आलेलं नाही आहे. बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावरती शेतकरी अद्याप देखील या अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. मित्रांनो, याच्या संदर्भातील हे नेमकं अनुदान कधी वितरित केलं जाणार आहे याच्या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत चला. तुमच्या एका लाईकमुळं आम्हाला मोठं बळ मिळत असतं आणि त्याच्यामुळं आम्हाला एक मोठं प्रोत्साहन तुमच्या माध्यमातून मिळत असतं, म्हणून व्हिडिओला लाईक करत चला. मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानासाठी पॅकेज हे राज्य शासनानं घोषित केलं. जवळजवळ 31,500 कोटी रुपयाचं हे पॅकेज होतं. मित्रांनो, त्यापैकी जवळजवळ 19,323 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना डायरेक्ट खात्यामध्ये वितरित करण्यात येणार होते. त्याच्यापैकी आतापर्यंत 13,477 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना फार्मर IDच्या माध्यमातून असेल, त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी लवकर KYC केलेली होती अशा शेतकऱ्यांना असेल हे अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता हे जे वरचं राहिलेलं म्हणजे 5,846 कोटी रुपये आणि आता नव्यानं जे ऑक्टोंबर महिन्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून जो म्हणजे ऑक्टोंबर महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्यांचे जे प्रस्ताव हे राज्य शासनाकडे आलेले होते त्याच्यासाठी 633 कोटी रुपये हे नव्यानं मंजूर करण्यात आलेले आहे. ते पूर्वनी मागण्या ज्या मांडल्या आहेत त्याच्या माध्यमातून हे 633 कोटी रुपये नव्यानं मंजूर करण्यात आले. मित्रांनो, हे 633 कोटी आणि 5,846 कोटी असे 6,479.80 कोटी रुपयापर्यंत आता शेतकऱ्यांना निधी वितरण करायचा अद्यापपर्यंत बाकी आहे. मित्रांनो, KYC केली तरी अनुदान शेतकऱ्यांचं जमा झालेलं नाही आहे. त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी फार्मर ID देखील काढलेले आहे, तरीही अनुदान जमा झालेलं नाही आहे. मित्रांनो, राज्याचं सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्याचे जे कृषी मंत्री आहेत यांच्या माध्यमातून असं याच्या उत्तरामध्ये सांगण्यात आलं की हा जो निधी आहे हा 31 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांना वितरित, 31 जानेवारीच्या नंतर हा निधी पूर्णपणे शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल. पण मित्रांनो, याच्यामध्ये काही जरतरच्या गोष्टी आहेत. जर असं झालं तर हा निधी लवकर देखील वितरित होऊ शकतो. मित्रांनो, सध्या नगरपरिषदा, नगरपालिकेच्या निवडणुका काही ठिकाणी 2 तारखेला झालेल्या आहेत. त्याच्यानंतर काही ठिकाणी ह्या 20 तारखेला त्याचं मतदान होणार आहे आणि 21 तारखेला याचा निकाल आहे. मित्रांनो, तोपर्यंत राज्यामध्ये आचारसंहिता असल्यामुळं हा निधी राज्य शासनानं वितरित केलेला नाही आहे. जरी निवडणूक आयोगानं सांगितलेलं होतं की आधी ज्या ज्या जिल्ह्याचे GR काढण्यात आलेले ते पैसे वितरित करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा अडथळा नाही आहे, पण तरी देखील राज्य शासनानं हा निधी शेतकऱ्यांना वितरित केलेला नाही आहे. मित्रांनो, ही आचारसंहिता 21 तारखेला आता संपेल आणि 21 तारखेच्या आत जर नगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची जर का घोषणा झाली नाही तर 21 तारखेच्या नंतर हा निधी तात्काळ शेतकऱ्यांना वितरित करण्यात येऊ शकतो. आणि जर का निवडणुकाची घोषणा झाली 21 तारखेच्या आत तर हा निधी 31 जानेवारीच्या नंतरच शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. मित्रांनो, जर निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की आम्ही 14 किंवा 5 जानेवारी महिन्यापर्यंत म्हणजे निवडणुका पूर्णपणे घ्यायला तयार आहे आणि जर तसं झालं तर 14-15 तारखेच्या नंतर शेतकऱ्यांना हे अनुदान मिळू शकतं. कारण कोर्टाच्या माध्यमातून 31 जानेवारी 2026च्या आत ह्या निवडणुका घेणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळं या निवडणुकामुळं या अनुदानाला आडकाठी निर्माण झालेली आहे. मित्रांनो, जर 21 तारखेला जर का 21 तारखेच्या आत जर आचारसंहिता नाही लागली तर 21 तारखेच्या नंतर हे अनुदान शेतकऱ्यांना वितरित करण्यात येऊ शकतं. त्याच्यामुळं तुम्ही फक्त जर का KYC केलेली नसेल तर KYC पूर्ण करून घ्या. जर तुमचा फार्मर ID काढलेला नसेल तर फार्मर ID काढून घ्या. तुमचं जे काय बाकी राहिलेलं असेल ते कामं पूर्ण करून घ्या. हे अनुदान वितरित 100% होणार आहे. फक्त आता काय माहिती का, निवडणुकीची आचारसंहिता केव्हा लागते त्याच्यावरती हे सगळं गणित अवलंबून असणार आहे. त्याच्यामुळं तुमची KYC बाकी असेल KYC करून घ्या आणि अनुदानाची वाट बघा. चला मित्रांनो, धन्यवाद.